निफाड तालुक्यातील पिंपळगाव बसवंत येथील Late B P Junior College of Science या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांची बस कराडजवळ वीस फूट दरीत खोल कोसळून भीषण अपघात झाल्याचं वृत्त आहे. सहलीची बस पुणे बेंगलुरू महामार्गावर साताऱ्यातील कराडजवळ वाठार गावाच्या हद्दीत तब्बल वीस फूट खोल दरीत कोसळली. या बसमध्ये चाळीस ते पंचेचाळीस विद्यार्थी आणि शिक्षक होते. अपघाताचा आवाज होताच परिसरातील ग्रामस्थांनी तातडीनं धाव घेत बचाव कार्य सुरू केले. विद्यार्थ्यांना बाहेर काढण्यासाठी थरारक प्रयत्न करण्यात आले. दुर्घटनेत चार विद्यार्थी गंभीर जखमी झाले असून पंधरापेक्षा अधिक विद्यार्थी किरकोळ जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. ऋषिकेश पाचोरकर, प्रज्वल माहेर, सार्थक चव्हाण, पियुष काळे अशी गंभीर जखमी विद्यार्थ्यांची नावं आहेत. या विद्यार्थ्यांची स्थिती गंभीर आहे. सर्व जखमींना तात्काळ कराड येथील कृष्णा हॉस्पिटलमध्ये हलविण्यात आले आहे. अपघाताचे कारण नेमकं काय हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. बस चालकाचं नियंत्रण सुटल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जात आहे. सहलीचा आनंद घेत असलेल्या विद्यार्थ्यांवर क्षणात संकट कोसळल्याने पालकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. दरम्यान नाशिकचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी सातारा जिल्हा प्रशासनाशी संपर्क साधून घटनेची माहिती घेतली. तसेच विद्यार्थ्यांवर आवश्यक ते उपचार होण्याबाबत चर्चा केली आहे. कराडचे तहसीलदार तसेच उपविभागीय अधिकारी यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे. विद्यार्थ्यांवर हॉस्पिटलमध्ये योग्य ते उपचार सुरू आहेत. Disha news bureau, Nashik.